ये आज पण मीच पहिली आली. हम्म, दरवेळी तूच पहिली येते. घराखाली रिक्षा स्टँड आहे ना तुझ्या, मग बरोबर आहे. हम्म. अहो एवढ्या लवकर कसं काय आला तुम्ही? तुम्हाला अख्खं घर झाडून घ्यायला सांगितलेलं ना. जा आत्ता जाऊन करा.
अगं इथे ब्लश ऑन लावतात. <laughs>
तुम्ही मला काही विचारा आणि किती विचारा, मी सगळ्यांची उत्तरं देणार आहे, कारण आज आदित्य नाहीये.
राम राम मंडळी, घरचंच कार्य आहे, सगळ्यांनी जेवण करून जायचं काय? अरे पण जेवण लागलंय ना? चला आता एकमेकांकडे बघा.
अहो याच्याकडे शिडी लावून बघावं लागतं, नाहीतर मान दुखते. अरे पंधरा ड्रेसवर डिनर सेट फ्री मिळत होता म्हणून मागवले. ठेव फोन.
एकच टक्के चार्जिंग राहिली दादा. लाव ना चार्जिंगला नंतर, आधी फोटो काढ.
काय मग आवडली मिसळ? अरे विषय का, साताऱ्याचीच आठवण झाली एकदम.
दोन मुली भेटल्या की बडबड सुरू.
ए यार तू खाल्लेली मिसळ हिने बनवली होती, कशी वाटली?
हो? अरे झणझणीत एकदम.